जय महाराष्ट्र मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. आता PM किसान योजनेचा 19वा जो हप्ता आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2-2 हजार रुपये पाठवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर अजून देखील PM किसान योजनेचा 19वा हप्ता आलेला नाही त्यांच्या अकाउंटवर देखील 2000 रुपये लवकरच जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अशी अपडेट आहे. यासोबत मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता किती शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्याची लाभार्थी यादी देखील आता प्रकाशित करण्यात आलेली आहे. ती यादी कशी पाहायची याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता आता जाहीर करण्यात आलेला आहे. या संदर्भात PM किसान योजनेच्या लाभार्थी लोकांची यादी कशी पाहायची याची माहिती आपण बघूयात. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला PM किसानच्या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर यायचं आहे आणि या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे आणि त्यानंतर बेनिफिशियरी लिस्ट या प्रकारचं एक आयकॉन दिसेल. या आयकॉनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, बेनिफिशियरी लिस्ट या प्रकारचा टॅब या ठिकाणी ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला स्टेट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुमचं राज्य तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका हा निवडायचा आहे. त्यानंतर ब्लॉक म्हणजे तुमचं गाव, ज्या ब्लॉकमध्ये येतं तो ब्लॉक तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर विलेजच्या या सेक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचं गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा समोर PM किसान योजनेच्या लाभार्थी लोकांची यादी या ठिकाणी तुम्हाला ओपन होईल. या यादीमध्ये तुमचं नाव तुम्हाला शोधायचं आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा जो काही आहे तो मिळणार आहे. जेणेकरून तुमचं नाव जर लाभार्थी यादीमध्ये असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा 2000 रुपये पडणार आहेत. तर बघा मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ही जी प्रोसेस मी तुम्हाला सांगितली आहे ती काळजीपूर्वक फॉलो करा आणि त्याच प्रकारे लाभार्थी यादी चेक करा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची यादी काढू शकता आणि या यादीमध्ये तुमचं गाव, तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. मित्रांनो, केंद्र शासनाद्वारे ज्या शेतकऱ्यांना अगोदरचे हप्ते भेटलेले नाहीत त्यांच्यासाठी एक संधी देण्यात आलेली आहे. त्यांना eKYC करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे चेक करा. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.